महाकारुणी तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन करून आज समाज टीव्हीच्या माध्यमातून भारतीय बौद्धाने धम्म पर्यटन का केलं पाहिजे या बाबतीत माझे विचार व्यक्त करणार आहे. खरं तर बाबासाहेबांचा लढा हा जातीयंताचा होता. हिंदू धर्मात राहून आपल्याला आपली जात आणि सगळे आचार विचार सोडता येत नव्हते आणि मानवतेने जगता येत नव्हतं, म्हणून 14 ऑक्टोबर 1956ला आपल्याला बाबासाहेबांनी गौतम बुद्धाच्या धम्माच्या ओटीत टाकलेलं आहे. आणि नुसतं ओटीत टाकलं नाही तर बुद्ध अँड धम्म हा ग्रंथ, हा सुंदर ग्रंथ 5 वर्ष अभ्यास करून त्यांनी तुमच्या आमच्यासाठी दिलेला आहे. आणि खरं तर बाबासाहेब म्हणतात, ज्या माणसाला इतिहास माहिती नसतो तो माणूस वर्तमान तयार करू शकत नाही. मी तर म्हणेन आता भारतीय बौद्धांचं वर्तमान काय असेल तर भारतीय बौद्धांनी बौद्धांच्या रीतिरिवाजाचं पालन करावं, 22 प्रतिज्ञाचं पालन करावं आणि जसे देशोदेशीचे लोक, परदेशीचे लोक जे इतर देशामध्ये त्यांनी धम्म स्वीकारलाय ते भारताचं पर्यटन करतात, परंतु भारतीय बौद्ध मात्र या बाबतीत उदासीन आहेत. आणि म्हणून त्यासाठी भारतीय बौद्ध महासभा दरवर्षी धम्म पर्यटन आयोजित करीत आहे. आणि दौंड तालुका भारतीय बौद्ध महासभा व दौंड शाखेच्या वतीने, दौंड शहर शाखेच्या वतीने बौद्धांचं पर्यटन आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. साधारण 8 फेब्रुवारी 2023 ते 23 फेब्रुवारी 2023 या कालावधीमध्ये आपणाला धम्म पर्यटनासाठी शाखेच्या वतीने सुखरूपरित्या नेलं जाईल आणि सुखरूपरित्या आणलं जाईल. आता इतर धर्माचे लोक म्हणतात की जन्माला आलं की 4 धाम पाहिले पाहिजेत. खरं तर 4 धाम तर खरं हे धाम आणि धम्म यामध्ये बरंचसं साम्य आहे. बौद्ध धर्माचे सुद्धा अशी पवित्र ठिकाणं आहेत की जे प्रत्येक बौद्धांनी पाहिलेच पाहिजेत. माझा असा अनुभव आहे की माझ्याबरोबर आलेल्या ज्या काही महिला होत्या त्यांनी धम्माचं आचरण करायला सुरुवात केली. घरामध्ये इतर काही गोष्टी न ठेवता बौद्ध धर्माचंच प्रतीक त्यांनी घरात ठेवली आणि धम्म आचरण करायला लागले आणि पवित्र समाधानाचं जीवन जगू लागलेले आहे. पुरुषही काही त्या बाबतीत कमी नाहीत. तेव्हा आपण धम्म पर्यटन का केलं पाहिजे?
तर बौद्ध धर्म, भगवान बुद्धच या देशात जन्मलेले आहेत आणि भगवान बुद्धाला लाईट ऑफ वर्ल्ड किंवा लाईट ऑफ एशिया म्हणतात, जगाचा प्रकाश बुद्धाला म्हणतात. मग अशा बुद्धाच्या पवित्र स्थळी आपण जर गेलं तर अधिक आपली बौद्ध धर्माबद्दल श्रद्धा गाढ होईल, बौद्ध धर्माबद्दलचं ज्ञान मिळेल आणि बौद्ध धर्माच्या विषयीची जे इतिहासकालीन माहिती आहे ती आपल्याला मिळेल आणि निश्चितपणे आपण भविष्यामध्ये आपण आपला इतिहास विचारणार नाही तर इतिहासाला धरून बौद्ध धर्माची वाटचाल करूया असं कुणाचं वाटेल. तेव्हा आपण या ठिकाणी बौद्ध धर्माची पवित्र स्थळे बघताना आपण काय काय बघणार आहोत, तर साधारण एक 12-13 स्थळं आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. सुरुवातीलाच आपण सारनाथ जे उत्तर प्रदेशामध्ये आहे त्या सारनाथला आपण मुक्कामी जात असतो आणि दुसऱ्या दिवशी सारनाथचं पर्यटन आपण करत आहोत. सारनाथला तथागतांनी जे बुद्धगयेला ज्ञान झालं त्याचं 5 भिक्खूंना जे प्रवचन दिलं त्याला पहिलं धम्मचक्र प्रवर्तन म्हणतात, ते तिथं दिले असल्याने सारनाथमध्ये आपण धम्मक स्तूप बघू शकतो जो सम्राट अशोकाने बांधलेला आहे. त्याचबरोबर मूलगंध कुटी विहार बघू शकतो, मृगदाय वन बघू शकतो आणि इतर देशाच्या बौद्ध बांधवांनी बनवलेल्या बौद्ध विहाराचं आपण पर्यटन करू शकतो. त्यानंतर आपण बुद्धगयेला जातो की ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे. बुद्धगयाला सम्राट अशोकाने महाबोधी टेम्पल, महाबोधी विहार बांधलेला आहे आणि तिथं शिखराच्या अवस्थेतलं सुंदर अप्रतिम घडणीचं बुद्ध विहार आहे आणि भूमी परिष मुद्रेतली सुंदर तथागताची मोहक डोळे उघडे असलेली मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्या मूर्तीसमोर सतत जावा आणि बघत बसावा, त्याने सुद्धा आपल्याला मनशांती भेटते. अशा प्रकारचं बुद्धगयेला बुद्ध मंदिर आहे, ज्या पिंपळ वृक्षा खाली म्हणजे बोधिवृक्षाखाली ज्यांना ज्ञान प्राप्ती झाली तो बोधिवृक्ष आहे, ज्या ठिकाणी भगवान बुद्ध ज्ञान प्राप्ती करत असताना, ज्ञान होत असताना त्यांनी चंक्रमण केलेलं आहे. अशी बुद्धाची पवित्र पावलं आहेत. अशा आणि तपश्चर्या करताना ज्या नागराजाने, मूलचंद नावाच्या नागराजाने पावसापासून भगवान बुद्धाचं संरक्षण केलंय, तेही ठिकाण आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर पुढे आपण डुंगेश्वरी पर्वत बुद्धगयापासून जवळच आहे, तिथं आपण जाऊ शकतो. त्या ठिकाणी भगवान बुद्धांनी खडतर अशी धम्मच तपश्चर्या केली, खडतर असं स्वतःला अन्नवर्ज करून पाणी वर्ज्य करून अगदी पाठ आणि पोट एक होईल अशा पद्धतीची तपस्या केलेली आहे. ते डोंगेश्वरी पर्वत त्या ठिकाणी भगवान बुद्धाची तशाच अवस्थेतली मूर्ती आहे आणि ते सुद्धा ठिकाण रमणीय आहे. त्यानंतर आपण सुजाता महाल बघू शकतो. सुजाता महाल, सुजाता हे भगवान बुद्धांची ज्यांनी प्रथम खीर दिली त्यांना आता मी जगेल का मरेल अशा अवस्थेमध्ये सुजाता कोणतरी देव ऋषी आलेला आहे आणि त्याला आपण देवाचा कोणीतरी या ठिकाणी देव मनुष्य आलाय, त्याला आपण खीर दिली पाहिजे, नवस फेडला पाहिजे म्हणून खीर देते. ते सुजाताचं त्या ठिकाणी खीरदान दिलेलं ठिकाण आहे, तिचा महाल आहे. त्याचबरोबर राजगिरी पर्वत, राजगृह जे सम्राट बिंबिसाराची राजधानी आहे. बिंबिसाराने खूप भगवान बुद्धांना मदत केलेली आहे. नव्हे तर राज्य आपण सोडत आहात पण जाऊ नका, माझं अर्ध राज्य घ्या, कपिलवस्तूचं राज्य जरी गेलं असलं तरी मी माझं राज्य देतो. पण त्यांच्यात बराचसा संवाद होतो आणि शेवटी ते वैराग्याच्या कडे जातात. तेव्हा त्या ठिकाणी भगवान बुद्ध ना ते म्हणतात, ज्यावेळेस आपण ज्ञान प्राप्ती कराल त्यावेळेस जरूर माझ्या राजगृहाला भेट द्या. त्या ठिकाणी पर्वत आहे, त्या राजगृह ठिकाण हे पवित्र आहे. त्या ठिकाणी गुंफा आहेत की ज्या ठिकाणी पहिली धम्मसंगीनी झालेली आहे आणि जपानचं खूप मोठा शांतीस्तूप आहे. या ठिकाणी जाताना अगदी साखळ्याचे म्हणजे जिन्या हे स्टेपची साखळी आहे, ते स्वयंचलित ह्याने आपल्याला लिफ्टने जाता येतं आणि सुंदर असं राजगृह हे ठिकाण आहे. त्यानंतर आपण नालंदा हे ठिकाण बघू शकतो, कारण सम्राट अशोकांनी त्यांच्या कालावधीमध्ये बरीच विद्यालय, महाविद्यालय बनवलेली आहेत की जे युनिव्हर्सिटीच्या तोडीचे आहेत. तर नालंदा असंच एक विद्यापीठ आहे की त्यावेळेस एका वेळेस 10,000 भिक्खू पवित्र परदेशातून आलेले भिक्खू शिक्षण घेत होते आणि 2000 शिक्षक त्यांना शिकवत होते. असं नालंदा आपल्याला नालंदा विहार बघू शकतो, नालंदा विद्यापीठ बघू शकतो. त्याचबरोबर वैशाली या ठिकाणी भगवान बुद्धांनी बरेच वर्षावास केलेले आहेत. पुढे आपण कुशीनगर, ज्या ठिकाणी भगवान बुद्ध यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. कुशीनगर हे ठिकाण सुद्धा सुंदर असं पवित्र असं ठिकाण आहे. ते नेपाळच्या म्हणजे उत्तर प्रदेशाच्या हद्दीमध्ये आहे. त्याचबरोबर त्याच्या लुंबिनीमध्ये आपलं कुशीनगरमध्ये बुद्धाची निद्रा अवस्थेतली किंवा महापरिनिर्वाण अवस्थेतली खूप मोठी तिथं मूर्ती आहे आणि तिथं अनेक ठिकाणच्या राज्यांचे देशांनी विहार बांधलेले आहेत. ते ठिकाण सुद्धा सुंदर आणि पवित्र असं आहे. त्याचबरोबर पुढे गेलं तर आपण लुंबिनी की जे नेपाळमध्ये आहे. नेपाळमध्ये भगवान बुद्धाचं ज्या दोन शाल वृक्षाखाली त्यांचं जे जन्म झाला, शाल वृक्षाची फांदी महामायने हाताला धरली आणि तिथं बुद्ध जन्मले. म्हणून भगवान बुद्धाचं धम्म स्वीकारल्यानंतर सम्राट अशोकांनी पहिली आपल्या राज्याच्या 20व्या वर्षी राज्याभिषेक तिथं भेट दिलेली आहे आणि तिथं सुंदर असं महामातेचं मंदिर बनवलेलं आहे. ज्या ठिकाणी बाल सिद्धार्थाने आंघोळ केली तो पवित्र तलाव आहे आणि सुंदर असे इतर राज्याचे सुद्धा त्या ठिकाणी इतर देशाचे सुद्धा बुद्ध विहार आहेत. ही लुंबिनी बुद्धाच्या जन्माने पावन झालेली आहे. त्या लुंबिनीचा इतिहास सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्या ठिकाणी सम्राट अशोकाने एक स्तंभ केलेला आहे. त्या तिथं लिहिलंय इथं बुद्ध जाते, म्हणजे इथं भगवान बुद्धाचा जन्म झाला असं त्यांनी पाली भाषेत लिहिलेलं आहे. त्यानंतर कपिलवस्तू नगरी की जिथं सिद्धार्थ गौतमाचं बालपण गेलेलं आहे, सिद्धार्थाचं राज्याचं ठिकाण आहे. ज्या कपिलवस्तूमधूनच त्यांनी आपलं बालपणीचं शिक्षण घेतलेलं आहे. परंतु युवराज झाल्यानंतर त्यांना गृहत्याग करावा लागला. असं सिद्धार्थाला जे 3 राजवाडे बांधले होते की त्यांनी वैराग्यात घेऊ नये म्हणून शुद्धोधनाने प्रयत्न केला होता, असा सिद्धार्थाचा राजवाडा सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचबरोबर पुढे गेलं तर श्रावस्ती, श्रावस्ती हे सुद्धा ठिकाण पवित्र आहे. भगवान बुद्ध श्रावस्तीला अनेक वेळा जात होते आणि त्या ठिकाणी त्यांनी अनेक वर्षावास केलेले आहेत. असं श्रावस्ती सुद्धा सुंदर असं बुद्धाचं ठिकाण आहे. त्याच्यानंतर आपण लखनौ या ठिकाणी जातो. लखनौ हे मायावती ज्या मुख्यमंत्री होत्या त्या खरंच भगवान बुद्धाच्या आणि बाबासाहेबांच्या त्यांनी वारसा जतन केलेला आहे आणि बाबासाहेबांची स्मारक, इतर सर्व महामानवाची स्मारक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. असं हे पर्यटन तुम्ही बघून आला तर बुद्ध काळात जाऊन आल्यासारखं होईल आणि बुद्धाच्या पवित्र मातीला, बौद्ध ठिकाणाला आपण स्पर्श केला तर निश्चितपणे आपण आपलं जीवन हे बुद्धमय झाल्यासारखं वाटल्याशिवाय राहणार नाही. नमो बुद्धाय, सविनय जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.